नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 5 ऑगस्ट 2024 वार सोमवार. तर या दिवसापासून सुरू होत आहे श्रावण महिना. तर श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. तर या महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची आपण सेवा करत असतो. त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी होतील तितक्या सेवा या आपल्याला करायच्या असतात. तर योगायोग असा आहे की श्रावणातला पहिला दिवसच पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. तर या वर्षीचे श्रावणाचे एकूण 5 सोमवार आलेला आहे. तर पहिला श्रावणी सोमवार हा 5 ऑगस्टला आलेला आहे. त्यानंतर दुसरा श्रावणी सोमवार हा 12 ऑगस्टला आलेला आहे. तिसरा श्रावणी सोमवार हा 19 ऑगस्टला आलेला आहे आणि चौथा श्रावणी सोमवार हा 26 ऑगस्टला आलेला आहे आणि पाचवा श्रावणी सोमवार हा 2 सप्टेंबरला आलेला आहे. तर या प्रत्येक सोमवारी पूजा कशी करावी, शिवामूठ काय अर्पण करावी, यासोबतच नैवेद्य काय अर्पण करावं, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, श्रावणी सोमवारचे व्रत केले जाते, सेवा केली जाते. तर सेवा आपण कधी करावी? तर बघा, प्रदोष काळामध्ये आपण सेवा करावी किंवा ब्रह्ममुहूर्तावर सकाळी उठून आपण सेवा करावी. तर पूजा करण्यासाठी सर्वांकडे शिवपिंड असणं खूप महत्त्वाचे आहे. तर ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी अवश्य श्रावणाच्या आधी शिवपिंड खरेदी करून आणावी. तर श्रावण सोमवारची पूजा करताना शिवपिंडीवर अभिषेक करताना तर थंड पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यासोबतच दुधानेही अभिषेक करायचा आहे. तर दूध घेताना हे कच्चे असावे. तापवलेले दूध कधीही शिवपिंडीवर अभिषेक करण्यासाठी वापरू नये. त्यानंतर पंचामृतानेही तुम्ही अभिषेक करू शकता. तर एक ताम्हण घ्यायचं आहे आणि त्या ताम्हणामध्ये आपल्याला शिवपिंड ठेवायचे आहे आणि प्रथम पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जपही करायचा आहे. ज्यांच्याकडे गळती असेल तर तीही तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आपल्याला दुधाने अभिषेक करायचा आहे आणि दुधाने झाल्यानंतर परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. तर भगवान शिवशंकरांची सेवा आणि यासोबतच शिवपिंडीवर अभिषेक हे सर्वच करू शकतं. स्त्री, पुरुष, विधवा सर्वच करू शकतं. ज्यांची इच्छा असेल ते ही सेवा आणि अभिषेक करू शकतं. तर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर शिवपिंड कोरडी करून घ्या आणि त्यानंतर आपल्याला एक कोरडं ताम्हण घ्यायचं आहे आणि त्यामध्ये खाली अक्षता ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला ही शिवपिंड ठेवायची आहे. तर शिवपिंडीचा निमुळता भाग हा उत्तर दिशेला येईल या प्रकारे आपल्याला ही शिवपिंड त्यामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर शिवपिंडीला आपल्याला भस्म लावायचं आहे. तर बघा, भगवान शिवशंकरांना भस्म प्रिय आहे आणि त्यामुळेच आपल्याला शिवपिंडीला आपल्या 3 बोटांनी भस्म लावायचं आहे. आणि हे सर्व करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जपही करायचा आहे. त्यानंतर वस्त्रही अर्पण करायचं आहे. तर कापसाचे वस्त्र आपल्याला अर्पण करायचे आहे. यासोबतच पांढरी फुलं, बेलपत्र, बेलपत्र 108 मिळाले तर तेही तुम्ही अर्पण करू शकता. त्यासोबतच धोत्र्याचे फूल आणि फळंही अर्पण करा. तर कोणतीही पांढरी फुलं तुम्ही अर्पण करू शकता. तर भगवान शिवशंकरांना ज्या वस्तू प्रिय आहेत तर त्या तुम्ही या दिवशी अर्पण करू शकता आणि ज्या वस्तू मिळाल्या तर त्याही तुम्ही अर्पण करू शकता आणि बाकी नाही मिळाल्या तरीही चालतील, पण बेलपत्र हे आवर्जून आपल्याला या दिवशी अर्पण करायचे आहे. या दिवशी बेलपानाला खूप महत्त्व आहे. तर बेलपान हे तुटलेलं किंवा चिरलेलं, खराब झालेलं नसावं. तर त्याचा देठ हे तोडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बेलपान हे पालथं करून अर्पण करायचं आहे शिवपिंडीवर. आणि शिवपिंडीवर हे बेलपत्र अर्पण करताना जमेल तर शिव अष्टोत्तरी म्हणजेच भगवान शिवशंकरांचे 108 नावं तर हे पठण तुम्ही करू शकता किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करूनही तुम्ही बेलपत्र अर्पण करू शकता. त्यानंतर सोमवारच्या दिवशी म्हणजेच प्रत्येक सोमवारी आपल्याला भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर शिवामूठ व्हायची आहे. तर ती कशी व्हायची तर बघा, दर सोमवारी शिवामूठ अर्पण करावी. तर कुठल्या सोमवारी कोणती शिवामूठ व्हावी तर बघा, पहिल्या सोमवारी आपल्याला शिवामूठ व्हायची आहे ती म्हणजेच तांदळाची आणि दुसऱ्या सोमवारी तिळाची, तिसऱ्या सोमवारी शिवामूठ आहे मूंग, हिरवे मूग, त्यानंतर चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ आहे जव आणि पाचव्या श्रावणी सोमवारी शिवामूठ आहे सातू. तर या पद्धतीने आपल्याला प्रत्येक सोमवारी शिवामूठ अर्पण करायची आहे. तर पहिल्या सोमवारी तांदूळ आहे, तर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला अख्खे तांदूळ घ्यायचे आहे मुठभर, तर तुटलेले नसावे, तर अख्खे तांदूळ आपल्याला मुठभर घ्यायचे आहे आणि आपली जी इच्छा आहे तर ती इच्छा बोलायची आहे. तर बघा, शिवामूठचं 5 वर्षाचं व्रतही केले जाते. तर ज्यांचं नवीन लग्न झाले असेल तर ते हे व्रत करत असतात. तर ज्यांचं नवीन लग्न झाल्यावर 5 वर्षाचं हे व्रत केले जाते. ज्यांना करायचं असेल तर त्यांनी अवश्य करावं. तर शिवामूठ वाहताना हातामध्ये तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यावरती आपल्याला 1 चमच थोडंसं पाणी आपल्याला त्या तांदळावर टाकायचं आहे आणि भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर आपल्याला हे व्हायचं आहे. तर थोडे थोडे करून आपल्याला हे तांदूळ व्हायचे आहे आणि हे वाहत असताना आपल्याला एक मंत्रही म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरे धीर भावा ननंद जावा भ्रतारा ना आवडतीची आवडती कर रे देवा. तर असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे शिवामूठ अर्पण करत असताना. तर अशा प्रकारे प्रत्येक सोमवारी आपल्याला ज्या धान्याची शिवामूठ आहे तर ती याच प्रकारे आपल्याला अर्पण करायची आहे आणि हा मंत्रही म्हणायचा आहे. शिवामूठ अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला भगवान शिवशंकरांची आरतीही करायची आहे. तर जी आरती तुम्हाला येत असेल तर ती आरती तुम्ही म्हणू शकता. त्यासोबतच भगवान शिवशंकरांच्या ज्या सेवा आहेत तर त्या सेवाही तुम्ही करू शकता. तुम्हाला ज्या सेवा करायला जमतील त्या सेवा तुम्ही या दिवशी करू शकता. आणि नैवेद्यामध्ये तुम्ही भगवान शिवशंकरांना नैवेद्य तुम्ही दुधाचा किंवा वरण भाताचाही दाखवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही या श्रावणी सोमवारी प्रत्येक सोमवारी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता आणि शिवामूठही अर्पण करू शकता. तर अवश्य तुम्ही या श्रावणी सोमवारी तुम्ही शिवामूठ अर्पण करा आणि त्यासोबतच शिवामूठचं 5 वर्षाचं व्रत ज्यांना करायचं असेल तर तेही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.